निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, बऱ्याच वेळेला सर्वसामान्य व्यक्तींना प्रश्न पडतो की मला जर काही रक्तलघवीच्या टेस्ट करायच्या असतील तर त्या कोणत्या केल्या पाहिजेत. खूप आजारी पडल्यावर तर जास्त सिरियस असताना तर डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टर जे सांगतील त्या करणार, परंतु सर्वसामान्य तब्येत असताना, चालता फिरता असताना आपली काळजी घ्यायची स्वतःची म्हणून ज्या तपासण्या करायच्या असतात त्या नेमक्या कोणत्या केल्या पाहिजेत हे आज आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे याच्यामध्ये की याच्यात आपण काही टप्पेवाईज पाहूया. तर पहिला सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा लागू पडणारा म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या तीन टेस्ट आहेत, फक्त तीन टेस्ट सुरुवातीला. त्या कोणत्या की ज्याला म्हणतो आपण CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट, ज्याच्यामध्ये की तुमच्या अंगात रक्त किती आहे कळतं, लाल पेशींचं प्रमाण, लाल पेशींचे प्रकार किती आहेत ते समजतं, पांढऱ्या पेशींचे सगळे प्रकार समजतात, प्लेटलेट किती आहेत ते समजतात, एकूण पांढऱ्या पेशी पण समजतात. हे सगळं समजल्यावर बऱ्या प्रकारे तब्येतीचा अंदाज येतो आणि याचे चार्जेस किंवा पैसे पण जास्त पडत नाहीत. हे झाली एक टेस्ट महत्त्वाची, CBC, ही प्रत्येकाने केली पाहिजे. नंबर 2 आहे साखरेचं प्रमाण, ब्लड शुगर म्हणजे काय म्हणतो आपण, रक्तातलं साखरेचं एक रँडमली कधीही तुम्ही ते तपासून पहा, म्हणजे जेवणापूर्वी जेवणानंतर असा याच्यात फरक नाही, कधीही ते पाहून घ्या. याला म्हणायचं ब्लड शुगर रँडम. ही एक तपासणी महत्त्वाची असते. आणि तिसरी जी तपासणी आहे ती म्हणजे तुमची लघवीची तपासणी, ज्याला रुटीन युरिन एक्झामिनेशन म्हणतात. ही तपासणी आता ह्या तीन तपासण्या केल्यानंतर बऱ्या प्रकारे अंदाज त्या व्यक्तीच्या तब्येतीचा येऊ शकतो. याच्यापेक्षा ज्याला रुटीन ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स म्हणतात किंवा प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर ज्या तपासण्या सुरुवातीला केल्या जातात त्या ज्या असतात त्याच्या पुढची ती स्टेप आहे. म्हणजे कसं आहे की समजा तुमच्यामध्ये काही चिन्ह काही लक्षणं जर वाटत असतील, थोडाफार काही परिणाम तुमच्या किडनीवर झालेला आहे, तर किडनी फंक्शन टेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये काय महत्त्वाचं ब्लड युरिया आणि सिरम क्रिएटिनिन येत असतं, या तपासण्या करतात. म्हणजे कसं तुम्हाला काही चिन्ह दाखवत असतील किडनीच्या याचे, पायावर सूज येत असेल, चेहऱ्यावर सूज येत असेल किंवा लघवीचं प्रमाण कमी होत असेल, लघवीचा काही त्रास असेल, तर यावेळेला किडनीच्या टेस्ट करतात. तसंच जर त्या व्यक्तीला थोडं वजन वाढलेलं असेल किंवा दारू प्यायची सवय असेल किंवा तंबाखू, सिगारेट, गुटखा याचं प्रमाण जास्त असेल, हे अशा जर सवयी असतील आणि शक्यता असेल तिथं की लिव्हर खराब होण्याची किंवा हृदयावर काही वाईट परिणाम झाला असेल का, हे जर पाहायचं असेल तर लिव्हर फंक्शन टेस्ट, ज्याला LFTसुद्धा म्हणतात, त्याच्यामध्ये लिव्हरच्या पूर्ण टेस्ट चांगल्या प्रकारे येतात. एक पेज भरून मोठा रिपोर्ट तो असतो. आणि हृदयावर काही वाईट परिणाम झाला असेल जर पाहायचा असेल तर त्यासाठी लिपिड प्रोफाईल ज्याला म्हणतात, ज्याच्यामध्ये की कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड्स, होमोसिस्टीन्स, तसंच हाय डेन्सिटी लिपिड्स म्हणजे HDL असतं, LDL, या सगळ्या रिपोर्ट त्याच्यामध्ये येतात. म्हणजे जेव्हा तुमच्यामध्ये हे चिन्ह आहेत किंवा शक्यता आहे किंवा तुमचं समजा वय झालेलं आहे, 40, 50, 60च्या पुढे गेलेलं आहे आणि तुम्हाला BP वगैरे वाढलेला आहे, रक्तदाब वाढला असेल, तरी पण ही लिपिड प्रोफाईलची टेस्टला अत्यावश्यक असते, लागत असते. आणि लिव्हरची टेस्ट कसं आहे की जर तुमचं वजन वाढलं असेल आणि तुम्हाला दारूची सवय असेल किंवा नॉन अल्कोहोलिकमध्ये सुद्धा जर तुमच्या लिव्हरवर काही परिणाम झाला असेल तर ही टेस्ट लागत असते. याच्या पुढची जी टेस्ट असते, ज्या की थोडं आपण पाहण्याकरता आजार तुमच्या रक्तामध्ये कुठला आहे का, तर HIVची टेस्ट एक एड्स ही एक टेस्ट केली जाते. तसंच HBsAg ही एक टेस्ट आहे, ज्याला आपण ऑस्ट्रेलिया अँटीजन म्हणतो किंवा हेपॅटायटिस C पण आपण म्हणतो, हेपॅटायटिस बी ही एक टेस्ट असते. या पण टेस्टची काही वेळेला गरज पडते, कारण हे शरीरामध्ये जर तुम्हाला कुठलं ऑपरेशन करायची गरज पडत असेल किंवा इंजेक्शन घ्यायची गरज, द्यायची गरज पडत असेल तर त्यावेळेला या टेस्ट का केल्या जातात की तुमच्यापासून इतरांना किंवा बाकीच्या लोकांना त्याचा काही धोका असू नये म्हणून ह्या टेस्ट केल्या जातात. तसंच आणखी जी टेस्ट कॉमन आहे ती म्हणजे रक्तगट, ब्लड ग्रुप. आता हा ब्लड ग्रुप का पाहिला जातो आणि कधी पाहिला जातो तुम्हाला माहीत असावा एक जनरल म्हणून. आणि हा आयुष्यात एकदाच केला तर बस, तुम्हाला जर तो माहीत असेल ए आहे की बी आहे की AB आहे की ओ आहे आणि हा ओ पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, एवढं एकदा माहीत झालं तर जिंदगीत पुन्हा परत तपासायची गरजच नाही. पण हे माहीत असावं, कारण तुम्हाला कधी गरज पडली तर कुणाचं रक्त घ्यायचं हे कळू शकतं किंवा कुणाला गरज असेल तर तुम्ही रक्त देऊ शकता का हे पण कळतं. म्हणून रक्तगट एक पाहणं अत्यंत आवश्यक असतं. तसंच आता याच्यासोबत काय आहे की जर त्या व्यक्तीला थोडीशी धाप लागत असेल, चालल्यावर दम लागत असेल, हृदयाचा आणखी काही संबंध असं वाटत असेल तर प्रायमरी टेस्ट असते ECG, छातीची पट्टी काढणं किंवा छातीचा फोटो काढणं. छातीच्या फोटोमध्ये काय हृदयाचा आकार थोडा मोठा झाला आहे का दिसतं, फुफ्फुसांची पण साईज दिसते त्याच्यामध्ये, फुफ्फुसामध्ये काही घोटाळा झाला आहे का ते पण कळतं. म्हणजे छातीचा एक्सरे हा फुफ्फुस आणि हृदय ह्या दोन्हीची अवस्था सांगतो. आणि याच्यानंतर ECG झाला, हा छातीचा एक्सरे झाला, आणि एक कॉमन टेस्ट असते की जी पोटाची सोनोग्राफी.
पोटाच्या सोनोग्राफीमध्ये काय होतं की लिव्हर कसं आहे कळतं, दोन्ही किडनी कशा आहेत कळतं, किडनीच्या खाली ते लघवीचे नळे असतात त्या गेलेले आहेत, लघवीची पिशवी कशी आहे कळतं, आतडे जे आहेत त्या आतड्यांचे लहान आतडे, मोठे आतडे याच्याविषयीचा पण अंदाज येतो. आणि ज्यांचं वय 50च्या पुढं गेलेलं आहे, 45-50च्या पुढं, त्यांच्यामध्ये पुरुषांच्यामध्ये प्रोस्टेटचा आकार कसा आहे, मोठा झाला आहे का छोटा आहे किंवा नॉर्मल आहे हे कळण्याकरता लघवी शिल्लक किती राहते लघवी केल्यानंतर हे पण त्याच्यामध्ये समजू शकतं. आणि स्त्रियांच्यामध्ये गर्भाच्या पिशवीचा आकार काय, त्याच्यामध्ये गाठ झालेली आहे का, दोन्हीकडच्या ओव्हरीज कशा आहेत हे पण सगळं कळू शकतं, म्हणजे सोनोग्राफी पोटाची. तर एवढ्या ज्या ह्या टेस्ट आहेत या टेस्ट जर केल्या आणि या टेस्टमध्ये कुठं जर दोष आले, समजा आता एक उदाहरण, साखर शुगरची तपासणी केली पण ती वाढलेली आहे, तर मग काय करावं लागेल, जेवणापूर्वीची साखर, जेवल्यानंतरची साखर हे पाहावी लागेल, कारण तुम्हाला गोळ्यांची आवश्यकता आहे किंवा इंजेक्शनची आवश्यकता पडू शकते. आणि पाठीमागं तुमची 5-6 महिन्यामध्ये किती साखर होती सरासरी पाहायचं असेल तर HbA1c म्हणजे काय म्हणतो आपण, ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन, ही पण तपासणी करावी लागते. म्हणजे कसं पुढच्या पुढच्या टेस्ट आहेत त्याच्यातले. जर समजा तुम्हाला कोलेस्ट्रॉल किंवा हे जास्त निघालं किंवा लिव्हर बिघडलेलं निघालं तर त्याच्या पुढच्या काही टेस्ट असतात, त्या स्पेशलाइज्ड टेस्ट या नंतर कराव्या लागतात. पण प्रायमरी टेस्ट आपण ज्या म्हणलो एवढ्या जर टेस्ट केल्या त्याच्यामध्ये तुमची तब्येत चांगल्या प्रकारे कळू शकते. आणि याला जोडून जर तुमचं उंचीप्रमाणे वजन आहे का हे पाहिलं पाहिजे. वजन जर उंचीप्रमाणे असेल, स्टँडर्डमध्ये बसत असेल तुमचं, तर जास्त घाबरायची गरज नसते. तसंच तुमचा रक्तदाब कसा आहे हे पण पाहिलं असेल पाहिजे, नाडीचा वेग, श्वासाचा वेग कसा आहे हे पण पाहिलं पाहिजे. आणि हे जर नॉर्मल असेल तर तरी पण काही जास्त काळजी करायची गरज नसते. आणि याला सगळ्याला जोडून तुमची दैनंदिनी, तुम्हाला व्यायामाची सवय आहे का, तुम्ही आहार चांगल्या प्रकारे जागरूकतेनं म्हणजे निरोगी राहण्यासाठीचा आहार घेताय का, संतुलित आहार घेताय का, व्यायाम तुमच्या प्रकृतीप्रमाणे वयाप्रमाणे तुम्ही नियमितपणानं करता का, हे पण अत्यंत आवश्यक आहे. आणि या सगळ्याला जोडून स्वच्छता, शांतता जशी असते तशीच महत्त्वाची आहे नियमितता आणि मानसिकता. मानसिकता जर तुमची सतत टेन्शन घेणारी असेल तर तुमच्या मागे विनाकारण आजार लागू शकतात, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर मानसिकता तुमची चांगली असेल तर काही प्रॉब्लेम्स आले तरी पण तुम्ही ते ओव्हरटेक करून पुढे जाऊ शकाल. म्हणजे तुम्हाला मग त्यावेळेस काळजी करण्याची जास्त गरज नाही. म्हणजे तुम्ही मानसिकता कशी ठेवता, तुमचा विचार करण्याची पद्धत कशी आहे, तुम्ही रिस्पॉन्ड कसं करता, रिॲक्ट कसं करता, कुठली परिस्थिती कशी मनावर घेता, किती टेन्शनमध्ये जाता छोट्या छोट्या गोष्टीला, याला पण महत्त्व आहे. म्हणून मानसिकता पण चांगली असली पाहिजे. म्हणजे मानसिकता चांगली राहिली तर शरीरामध्ये हार्मोन्सचं प्रमाण चांगलं राहील, तुम्ही थोडं आनंदी प्रसन्न राहाल, एवढं टेन्शन घेणार नाही डोक्यावर, एवढी चिंता कशाची करणार नाहीत. आणि हे जर सगळं पाळलं तर तुमच्या शरीरातले हार्मोन्स जर चांगले राहू लागले, संतुलित राहू लागले, हार्मोनचं बॅलन्स राहिलं, इम्बॅलन्स नाही झालं, तर त्याप्रमाणे सगळे अवयव, सगळ्या संस्था, सगळ्या पेशी चांगल्या प्रकारे कार्य करतील आणि तुम्हाला निरोगी राहून दीर्घायु व्हायला सोपं जाईल.
म्हणून आपण काय केलं पाहिजे की जे आत्ताच्या आपण टेस्ट सांगितल्या ह्या सहज कधीही वर्षातून एखाद्या वेळेला तरी या टेस्ट तुमच्या तब्येतीप्रमाणे, प्रकृतीप्रमाणे टप्प्यावाईज करा. पहिल्या टप्प्यातल्या 2-3च करा, नंतर गरज पडली तर 1-2 वाढवा, पुन्हा गरज पडली तर अशा प्रकारे तुम्ही तपासण्या करू शकता. पण ह्या तपासण्या वर्षाला 2 वर्षाला का होईना एखाद्या दिवस केल्या पाहिजेत. म्हणजे आपल्या तब्येतीबद्दल आपण जागरूक राहणं अत्यंत आवश्यक आहे. ते होईल. तुम्ही स्वतःचे डॉक्टर तुम्ही व्हायला, तुम्ही स्वतःचे सल्लागार, स्वतःचे केअरटेकर, काळजी घेणारे तुम्ही बनू शकता. हे बनलं पाहिजे, हे बनूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आता व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.